नमस्कार, मी संगीता शेंडे कदम. माझ्या कवितेचं शीर्षक आहे धर्मयुद्ध. ती बर्फाच्छादित गिरिशिखर, ती बर्फाच्छादित गिरिशिखर, उधळलेत हिरे मोती जणू वरी. ती दीर्घ चिनार वृक्षराजी, हिरवीगार कुरणे भोवती साजिरी. खळाळती जलप्रपात वरुणी, नंदनवन अवतरले जणू भुवरी. नजर खिळून राही त्यावरी. पांथिक सारे हर्षोल्लासित, पांथिक सारे हर्षोल्लासित, लुटण्या तो स्वर्गीय ठेवा. नीती बिकट हसली. अचानक कुणीतरी घाला घातला, अचानक कुणीतरी घाला घातला. कर्दनकाळ बनूनी तो घेऊनी शस्त्र आला. दानवाचा तो मानवी चेहरा, दानवाचा तो मानवी चेहरा, विचारू लागला धर्म कोठला, धर्म कोठला. चिन्हित करुणी हिंदूंना डागल्या बेछूट गोळ्या. हताहत हताहत हिंदू, फक्त हिंदू. रक्तरंजित ती स्वर्गीय धरा, सूर्यही काळवंडला. क्षणात होत्याचं नव्हतं झालं, जगण्यातलं जीवनच संपलं. क्षणात होत्याचं नव्हतं झालं, जगण्यातलं जीवनच संपलं. म्हणे आतंकवाद्याचा धर्म नसतो, म्हणे आतंकवाद्याचा धर्म नसतो. सांगा जरा, मरणाऱ्याचा धर्म हिंदूच का असतो? शतकोन शतके हिंदू होरपळतोय, पळतोय, मरतोय. आपल्याच देशात हिंदू झालाय काफीर. दहशतवाद्यांनी हिंदू धर्म केलाय आरक्षित मृत्यूसाठी. एवढे लक्षात ठेव, त्यांनी धर्म विचारलाय, जात नाही. एवढे लक्षात ठेव, त्यांनी धर्म विचारलाय, भाषा नाही. तू जात पात करण्यात मग्न आणि ते त्यांच्या उद्देशात व्यस्त. ते कितीही विभागले तरी त्यांचा मकसद एकच, जेहाद. आणि गजवाए हिंद, होय होय गजवाए हिंद. सत्तावन्न इस्लाम देश उगीच नाही बनले. हिंदू, तू कधी बरे होणार जागा? काश्मीर तर फार लांब आहे, बंगाल ही लांब आहे. तुझ्या शहरात, गल्लीत, तुझ्या घरात येतील ते कधीही बनून काळ आणि तुला कळणारही नाही. जर बसलास धर्मनिरपेक्षतेची माला तू जपत. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य उभारले, शंभूराजांनी धर्मासाठी प्राणार्पण केले, ते असे मातीमोल होण्यासाठी? आता तरी क्षात्र तेज जागवा, जात पात विसरून बन एक मावळा. घेऊन शस्त्र हाती ठेचून काढ त्या दानवा. मुक्त कर स्वदेश यवनांच्या तावडीतून पुन्हा एकदा. नाहीतर पुढच्या पिढ्या भोगतील यमयातना, नाहीतर पुढच्या पिढ्या भोगतील यमयातना. लक्षात ठेव, लक्षात ठेव, धर्मो रक्षती रक्षिता, धर्मो रक्षती रक्षिता. जय हिंद. धन्यवाद.